खोके घेणाऱ्यांना उठता बसता स्वप्नात उद्धव ठाकरे दिसतो, मुख्यमंत्री शिंदेंना टोला. आपल्याकडे शिवसैनिकांची माया, प्रेम आणि जिद्द आहे. बाकीच्या गोष्टी पैशांनी विकत घेता येतात. आपुलकी, माया, हिंमत, प्रेम विकत घेता येत नाही. तुम्ही परत आपल्या घरात आलेला आहात. लढाई मोठी आहे, पण तुम्ही एकटवलात तर लढाई सोपी आहे. न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत. खोके देणारे, खोके घेणाऱ्यांना उठता बसता स्वप्नात उद्धव ठाकरे दिसतो. कारण उद्धव ठाकरे एकटा नाही, उद्धव ठाकरेंसोबत अख्खा महाराष्ट्र आहे. अशा शब्दांत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह विरोधकांना टोला लगावला. UDDHAV THACKERAY box takers see UDDHAV THACKERAY in their waking dreams tola to Chief Minister Shinde. Vidarbha, मराठवाड्यातील म्हणजेच बीड, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज रविवारी 7 जानेवारी शिवसेनेत ठाकरे गट प्रवेश केला. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांशी संवाद साधत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विरोधकांवर हल्लाबोल केला. जे खोक्यांमध्ये बंद झाले त्यांना खोक्यातच राहू द्या. पक्ष प्रवेशावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की, काहीजण भटकंतीला बाहेर गेले आहेत, त्यांना आता घरात घेणार नाही. कारण जे खोक्यामध्ये बंद झाले त्यांना खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही. शिवसेनेप्रमाणे प्रेम दुसऱ्या पक्षात मिळत नाही. हेच आपल्या शिवसेनेचे वैशिष्ट्य म्हणत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. जानेवारी 13 ठाकरे श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यात. आगामी लोकसभा, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रत्येक पक्ष कामाला लागला आहे. त्यातच प्रत्येक पक्षात पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे. दरम्यान उद्धव ठाकरे जानेवारी 13 रोजी कल्याण लोकसभा मतदारसंघात जाणार आहेत. येथे ते शाखा भेटी घेणार आहेत. विधानसभेप्रमाणे ते शाखा भेट घेणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यासोबतच जानेवारी 22 रोजी राम मंदिराच्या उद्घाटनानिमित्त ते काळाराम मंदिरात जाणार आहेत.